आता आपण clipart आणि बिटमॅप यातला फरक समजावून घेऊया. ही जी तरुणी आहे उजवीकडची, ही याचे आपण रंग बदललेले आहेत. आता या याचे रूपांतर आपण बिटमॅप इमेजमध्ये करूया. यासाठी बिटमॅप मेनू मेनूमध्ये जायचं आणि कन्व्हर्ट टू बिटमॅप म्हणायचे की हा मेनू दिसेल आणि त्याला ओके करायचे. सी एम वाय के आणि रिझोल्युशन तीनशे ह्या त्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ओके म्हटल्यानंतर उजवीकडील तरुणीचे आता बिटमॅपमध्ये रूपांतर झालेले दिसते, कारण खाली बघा bitmap C M Y K आणि तीनशे डी पी I आणि डावीकडे आहे ती clipart आहे, त्यामुळे group of eighty three objects असं त्याच्यामध्ये येतं. तेव्हा clipart म्हणजे ऑब्जेक्ट्स आपण पाहिलं आणि ह्या इकडे bitmap C M Y K किंवा आर जी बी जे काय असेल ते येते. आता आपण क्लिपार्टचे आपण बिटमॅपमध्ये रूपांतर केले. आता बिटमॅप इमेजचे पुन्हा क्लिपार्टमध्ये रूपांतर करता येते का आणि ते कसे करायचे हे आपण बघूया. ही बिटमॅप इमेज सिलेक्ट करा, बिटमॅप मेनूमध्ये जा आणि आउटलाईन ट्रेसला या आणि त्यातून हाय क्वालिटी इमेजवर क्लिक करा की डावीकडे दिसते ते बिटमॅप ओरिजिनल आणि उजवीकडे दिसते ते clipart. आता हे clipart असे दिसेल तुम्हाला. यातले काय तुम्हाला डिटेल्स कमी पाहिजे असतील ते मायनसकडे केले की डिटेल्स कमी दिसतात आणि मग याकडे पुन्हा ते त्याचा प्रिव्ह्यू दाखवला जातो. हे बघा, जितके डिटेल्स कमी कराल तुम्ही तितका तुमचा इमेजचा लॉस होईल. उदाहरणार्थ हे बघा, तिचे ओठ गेले, डोळे गेले, नाक गेलं. जसं तुम्ही जितकं, आता मी मॅक्झिमम ठेवतो. हे बघा, बऱ्याच गोष्टी आलेल्या आहेत. स्मूदिंग तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर ते पण मॅक्झिमम ठेवा. पण बघा स्मूदिंग केले की काही विचित्र इफेक्ट येतो. मी परत मध्यावर ठेवतो. कॉर्नर स्मूथनेस बघूया वाढवलं की काय करतो. Delete original image, remove background, background पाहिजे असेल तर ऑन करा. स्पेसिफाय कलर पण दिलेला आहे त्यांनी. अशा प्रकारे टोटली याच्यामध्ये फिफ्टी सेवन कर्व झालेले आहेत हे तुम्हाला दिसते. आता ओके म्हटलं की ही इमेज पुन्हा clipart होईल. इकडे पण राईट क्लिक केले आणि पुन्हा मी अनग्रुप ऑल केलं. आता मूळ ह्याच्यामध्ये त्र्याऐंशी नोड होते आणि आता जी इमेज आहे त्याच्यामध्ये फिफ्टी एट ऑब्जेक्ट्स आहेत. त्यामुळे या इमेजचा दर्जा किंवा क्वालिटी याच्यापेक्षा नक्की कमी आहे. आता ही जी इमेज आहे हिच्यामध्ये पुन्हा मी चेंजेस करू शकतो. हे पहा, तर या पद्धतीने clipart चे आपण बिटमॅपमध्ये इमेजमध्ये रूपांतर करू शकतो. बिटमॅपचे पुन्हा कोरल ट्रेस या कमांडनी clipart मध्ये रूपांतर करू शकतो. आणि जसे आपण हे रंग क्लि याच्यामध्ये बदलले, clipart मध्ये बदलले, त्याचप्रमाणे बिटमॅपमध्ये देखील आपण चेंजेस करू शकतो रंगांचे, पण ते कोरल पेंटमधनं करावे लागतात किंवा फोटोशॉपमधनं करावे लागतात. हा त्यातला मुख्य फरक आहे. आपण आता clipart म्हणजे काय हे समजावून घेऊ. या ठिकाणी एका तरुणीचे चित्र दिसत आहे आणि उजवीकडे त्या चित्राची कॉपी आहे. clipart म्हणजे अनेक लहान लहान ऑब्जेक्टचा समूह होय. डावीकडील तरुणीवर मी क्लिक केले. क्लिक केल्यानंतर तळाशी दिसत आहे बघा, group of eighty three objects आणि पुढे काहीतरी. त्यातला मुख्य मुद्दा आहे की हा हे जे तरुणीचे चित्र आहे हे त्र्याऐंशी लहान लहान ऑब्जेक्टपासून तयार झालेले आहे. उजवीकडे त्या चित्राची कॉपी केलेली आहे, मात्र मी एक केलेले आहे की ही कॉपी केल्यानंतर अरेंज मेनूमधून अनग्रुप ऑल ही कमांड दिलेली आहे. त्यामुळे जिकडे तुम्ही क्लिक कराल तिकडचा भाग क्लिक होतो. आता आपण या तरुणीचे वेश आणि इतर गोष्टी बदलण्याचा प्रयत्न करूया. आता मी डाव्या बाजूला क्लिक केलं आणि तिचा टॉप आहे तिचा रंग बदलला. तसेच उजव्या बाजूला क्लिक केलं, तो रंग बदलला. या इकडचा रंग बदलला. आता केसाचा रंग बदलायचा झाला तर या पद्धतीने या तरुणीच्या साधारणपणे बऱ्याच गोष्टी मी बदललेल्या आहेत. तर कोरल ड्रॉमधली जी आकृत्या तयार झालेल्या आहेत किंवा clipart तयार झालेली आहेत त्या पहिल्यांदा अनग्रुप कराव्या लागतात आणि अनग्रुप केल्यानंतर सिलेक्ट करून त्याच्यामध्ये वेगवेगळे रंग भरावे लागतात. आणि clipart म्हणजे अनेक ऑब्जेक्टचा समूह असतो. आता तुमच्या लक्षात आले असेल की clipart म्हणजे काय.